मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगरच्या प्रगती टेक्स्टाईल मार्केटला उत्तर महाराष्ट्रातील विश्वासपात्र टेक्स्टाईल मार्केट हा अत्यंत मानाचा पुरस्कार. श्री भट्टड बंधू यांचा मराठी हिंदी चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या हस्ते गौरव. यावर्षी विजयादशमीच्या दिवशी भट्टड परिवाराने सातपूरच्या अशोकनगर येथील महिंद्रा गेटसमोर प्रगती टेक्स्टाईल मार्केट या नावाने कापड व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. सातपूर येथील छत्रपती शिवाजी मंडईतील प्रगती आणि पद्मश्री या शॉपचा गेल्या 42 वर्षांचा समर्थ अनुभव सोबत घेऊन या नव्या स्वरूपात प्रगती टेक्स्टाईल मार्केट हे अल्पावधीतच सर्वदूर परिचित झाले आहे. प्रत्येक कपड्याचा उत्तम दर्जा, उत्तम ग्राहक सेवा यामुळे प्रगती टेक्स्टाईल मार्केटला या वर्षीचा Hall Of Fame हा अत्यंत मानाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. सुप्रसिद्ध अभिनेते श्री श्रेयस तळपदे यांच्या हस्ते हॉटेल रेसिडेंट ब्ल्यू येथे आयोजित शानदार समारंभामध्ये प्रगती टेक्स्टाईलचे संचालक आशिष भट्टड, अक्षय भट्टड आणि शुभम भट्टड, अनुराग भट्टड यांना गौरवण्यात आले.
ये खूब ना, प्लीज मेरे लिए फिर भी ताली बजाना, ओके? तो यार, ऑफ कोर्स ऐसी एक जगह होती है जहाँ पूरी फैमिली जाके हंसते खेलते हुए खुश होकर बाहर आती है और वो है प्रगती टेक्सटाइल मार्केट, जहाँ पूरी फैमिली की शॉपिंग होती है. Presenting most trusted textile market in North Maharashtra, inviting Ashish Bhattad, Akshay Bhattad and Shubham Bhattad.
Dainik Bhaskar group आणि 104.2 माय FM यांच्यातर्फे भट्टड परिवाराची अर्थात प्रगती टेक्स्टाईल मार्केटची निवड करण्यात आली आणि प्रगती टेक्स्टाईल मार्केटला उत्तर महाराष्ट्रातील विश्वासपात्र टेक्स्टाईल मार्केट हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार लाभल्यामुळे सातपूरच्या व्यावसायिक जगताचा उत्तर महाराष्ट्रामध्ये सन्मान झाला आहे. पिताश्री रामचंद्रजी भट्टड, मातोश्री सौ लीलावती भट्टड यांच्या प्रेरणेने श्री जगदीशजी भट्टड, किशोर भट्टड आणि अतुल भट्टड यांनी प्रगतीची मुहूर्तमेढ रोवली आणि प्रत्येक पाऊल प्रगतीकडे असे घोषवाक्य दिमाखाने मिरवत अशोकनगरच्या प्रगती टेक्स्टाईल मार्केटच्या माध्यमातून यावर्षी नव्या स्वरूपामध्ये प्रगती टेक्स्टाईलच्या माध्यमातून पदार्पण केले. सातपूर, सातपूर कॉलनी, अशोकनगर, श्रमिकनगर, गंगापूर, आनंदवली, सातपूर अंबड लिंक रोड, चुंचाळे, कामगारनगर ते थेट त्र्यंबकेश्वरपर्यंत या ग्राहकांची पसंती प्राप्त केली.
या पुरस्काराबद्दल श्री जगदीशजी भट्टड, किशोरजी भट्टड तसेच आशिष, अक्षय, शुभम आणि अनुराग आणि संपूर्ण भट्टड परिवाराचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.